समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv news सदैव आपल्यासोबत.
जागृती फाउंडेशन आणि पनवेल तालुका पत्रकार संघर्ष समितीचे अध्यक्ष निलेश सोनावणे यांच्या संकल्पनेतून नेहमीच सामाजिक उपक्रम राबवले जातात. दोन्ही संस्थांचे पदाधिकारी, सदस्य यांच्या वाढदिवसाच्या औचित्य साधून विविध सामाजिक उपक्रम वर्षभर राबवले जातात. जागृती फाउंडेशनचे तळोजा विभागीय सरचिटणीस कुवर कृष्णाशेठ पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त राजीप शाळा आंबे येथे शालेय विद्यार्थ्यांना मोफत साहित्य वाटप करण्यात आलं, तर नेरे येथील साई आश्रया वृद्धाश्रमामध्ये फळ वाटप करण्यात आले. पनवेल तालुका पत्रकार संघर्ष समिती आणि जागृती फाउंडेशन नेहमीच सामाजिक उपक्रमात अग्रेसर राहिले आहेत. आरोग्य शिबिर, मोफत चष्मे वाटप, नेत्रचिकित्सा शिबिर असू दे, मोतीबिंदू ऑपरेशन, पत्रकारांसाठी आरोग्य शिबिर, विमा पॉलिसी वाटप असे विविध उपक्रम दोन्ही संघटनांचे अध्यक्ष असलेले निलेश सोनावणे यांच्या संकल्पनेतून राबवले जातात. दोन्ही संस्थांच्या पदाधिकारी, सदस्यांचा वाढदिवसही सामाजिक उपक्रमाने राबवला जातो. कुवर कृष्णाशेठ पाटील यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आंबे शाळेमध्ये विद्यार्थ्यांना वह्या वाटप तसेच शालेय साहित्य वाटप करण्यात आलं. यावेळी पत्रकार संघर्ष समितीचे तथा जागृती फाउंडेशनचे अध्यक्ष निलेश सोनावणे, सरचिटणीस शंकर वायदंडे, पत्रकार संघर्ष समितीच्या सदस्या दीपाली पारसकर, सोनल नलावडे, अण्णा आहेर तसेच जागृती फाउंडेशनचे तळोजा विभागीय अध्यक्ष कल्पेश कांबळे, उपाध्यक्ष संदेश पाटील, शिरवली आंबे विभागाचे अध्यक्ष प्रितेश भोईर, रवी पाटील, रोहित उलवेकर, अक्षय कणेकर, सूरज पाटील, विकेश पाटील, राजीप शाळा आंबे मुख्याध्यापिका संगीता ढेबे, सहशिक्षिका सुरेखा भाविक, शाळा समिती अध्यक्ष सुषमा रंगवी, पोलीस पाटील रेश्मा पाटील, साई आश्रया वृद्धाश्रमाचे संचालक किरण पाटील आदी मान्यवर उपस्थित होते.
या ठिकाणी जागृती फाउंडेशनतर्फे सलग तिसऱ्यांदा साहित्य वाटपाचा कार्यक्रम आयोजित केला जातो. त्यामुळे जी पाठीमागची जी टीम आहे ती ओळखीची झालेली आहे. मुलांना माहिती आहे आज नक्की काहीतरी खाऊ मिळणार आहे, केक मिळणार आहे आणि आपल्याला खूप सारं साहित्य देखील मिळणार आहे. म्हणून ते एक त्यांच्यात उत्साह निर्माण होतो की ही टीम पाहिली की त्यांना माहीत झालं की आता सलग तिसऱ्यांदा आपल्याकडे आलेत म्हणजे नक्कीच हे लोक काहीतरी आपल्याला खाऊ देणार आहेत आणि साहित्य देखील मिळणार आहे. त्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावर उत्साह दिसून येतो. या ठिकाणी खरंच सांगण्यासारखं आणि वाखाणण्यासारखी ही गोष्ट आहे की ही शाळा म्हणजे जवळपास 10 वर्ष या शाळेकडे फारसं तितकं लक्ष कोणी देत नव्हतं आणि जेव्हापासून आम्ही दोघी इथे आलो तेव्हापासून पालकांचाही इतका छान सपोर्ट मिळायला लागलाय. शाळेमध्ये शाळा आपली डिजिटल कशी करता येईल यासाठी प्रत्येकजण अगदी हिरारीने भाग घेतोय. प्रत्येक विद्यार्थ्याचा पालक आम्हाला जी आम्ही सूचना करू किंवा ज्या आमच्या अपेक्षा असतील त्या प्रयत्न पूर्ण करण्यासाठी सदैव प्रयत्नशील असतात. हे त्यामागचं रहस्य.
निलेशजी सोनवणे असतील, त्यांची सर्व टीम असतील, त्यांच्या सामाजिक कार्याबद्दल आपण कशा शुभेच्छा?
मी सुरुवातीलाच म्हणाले की निलेशजीची जी टीम आहे ती सलग 3 वर्ष आमच्या शाळेकडे सातत्याने लक्ष देऊन आहे. सुरुवातीलाच त्यांनी खूप छान असा वृक्षारोपणाचा कार्यक्रम राबवला. त्यानंतर दुसऱ्या वेळेस त्यांनी म्हणजे 2023 मध्ये त्यांनी निलेश दादाचा खूप छान असा वाढदिवस इथे साजरा केला आणि आज नवनिर्वाचित सरचिटणीस, तळोजा विभागाचे नवनिर्वाचित सरचिटणीस कुंवरदादाचाही वाढदिवस अतिशय उत्तम प्रकारे या ठिकाणी साजरा केला. आमच्या मुलांना खूप सारा खाऊ आणि खूप सारं शैक्षणिक साहित्य दिलं, त्याबद्दल आम्ही शाळेच्या वतीने तसंच माझ्या आदरणीय ग्रामस्थांच्या वतीने आपल्या संपूर्ण टीमचे मनपूर्वक.
जागृती फाउंडेशन आणि पनवेल तालुका पत्रकार संघर्ष समितीच्या वतीने वर्षभर विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. आज आमचे जागृती फाउंडेशनचे तळोजा विभागीय सरचिटणीस कुंवर पाटील यांचा वाढदिवस असल्याने आपण आंबे शिरवली भागातील रायगड जिल्हा परिषदेची शाळा निवडलेली आहे. या शाळेमध्ये आपण त्यांना वह्या आणि शालेय साहित्य वाटप कार्यक्रम घेतलेला आहे. सातत्याने या शाळेमध्ये आम्हाला मागणी येत असते की ह्या शालेय साहित्याचं कमतरता आहे ती वाटप करावी म्हणून असे मुख्याध्यापिका ढेबे मॅडम सातत्याने सांगत असतात. ज्या ज्या शाळांमध्ये कोणी पोचत नाही त्या त्या ठिकाणी जागृती फाउंडेशन किंवा पनवेल तालुका पत्रकार संघर्ष समिती ही सातत्याने उपक्रम घेत असते. त्यांना ज्या ज्या काय अडीअडचणी असेल त्याच्यावर देखील आम्ही प्रयत्न करत असतो. गेले वर्ष 2-3 वर्ष आम्ही सतत या शाळेमध्ये सातत्याने येतोय. तसंच दुर्गम भागातील अनेक शाळांमध्ये आम्ही हे उपक्रम सातत्याने राबवत आहोत.